यांचे शाल व श्रीफळ देऊन माननीय श्री मेरगड साहेब हे स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करते.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आणि पोषण महाकार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, अंगणवाडी सेविका, सुपरवायझर. तर मी क्वालिटी एज्युकेशन सपोर्ट ट्रस्ट या संस्थेच्या वतीने इथे आहे आणि क्वालिटी एज्युकेशन सपोर्ट ट्रस्ट ही संस्था शिक्षणामध्ये गुणवत्ता विकासासाठी काम करते आणि अंगणवाडी ते आठवीपर्यंत शिक्षणातील गुणवत्ता विकासासाठी वेगवेगळे कार्यक्रम आहेत. त्याच्यापैकीच पालवी हा कार्यक्रम आहे की जो अंगणवाड्यांसाठी कार्यक्रम आहे. अंगणवाड्यांमधली शिक्षणातली गुणवत्ता विकासासाठी म्हणून काम या पालवी कार्यक्रमाअंतर्गत संस्था करते आणि आत्तापर्यंत 15 ICDS प्रोजेक्टमध्ये महाराष्ट्रातल्या 9 जिल्ह्यांमध्ये जवळजवळ 3500 अंगणवाड्यांमध्ये काम करतात.